गेल्या 3 वर्षापासून रखडलेली तारदाळ खोतवाडी जलजीवन मिशन योजना अखेर प्रशासनाच्या दखलपथावर आली आहे. सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या उपोषण व आंदोलनानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी शुक्रवारी सकाळी 9 वाजता प्रत्यक्ष पाहणी दौरा करून रखडलेल्या कामावर नाराजी व्यक्त केली. सीईओ कार्तिकेयन यांनी फिल्टर हाऊस परिसर व दानोळी येथील वनविभाग हद्दीतील अपूर्ण कामाची पाहणी केली. यावेळी ग्रामस्थांनी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत संताप व्यक्त केला. अधिकाऱ्यांच्या पाहणी दौऱ्यामुळेच मक्तेदारांनी 4 दिवसांपासून काम सुरू केले, असा आरोपही ग्रामस्थांनी केला. विशेष म्हणजे जुन्या भारत निर्माण योजनेच्या पाईपलाईनला जलजीवन योजनेची मुख्य पाईपलाईन जोडण्यास ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला. नवीन जलजीवन योजनेची स्वतंत्र मुख्य लाईन जोडण्यात यावी, अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली. याची दखल घेत सीईओंनी मक्तेदार व प्राधिकरण अधिकाऱ्यांना तशा सक्त सूचना देत तात्काळ अंमलबजावणीचे आदेश दिले. तसेच दररोज होणाऱ्या कामाची माहिती व्हॉट्सअपवर पाठवावी, रखडलेली कामे वेळेत पूर्ण करून त्याचा अहवाल जिल्हा परिषदेला सादर करावा, संपूर्ण अंमलबजावणी काटेकोर व गांभीर्याने केली जावी, अशा कठोर सूचना कार्तिकेयन यांनी दिल्या. पुढील महिन्यात पुन्हा पाहणी दौरा करून कामाची स्थिती तपासणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. तारदाळ प्रतिनिधी गजानन खोत.